नाही, असं नाही, पण असं ऐकायला आलं की धर्माधिकारीकडे कार्यकर्ते तर सर्वांनाच आमंत्रण होतं.
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे असं तुम्हाला सांगितलं होतं का त्यांनी?
आज आत्ताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकण्यात आले.
ठाकरे हा पक्ष आहे, गट हा शिंदेचा आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. अशा प्रकारे आमची संख्या आहे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही
प्रेसच चालू आहे.
हा काहींचं देहांत झाले, त्यांच्या कुटुंबाचं असं सर्व आहे.
काठावर आहे.
हे लेस करून जे असतील ते आमच्याकडे.
शेवटचा प्रश्न, काल बडगुजर असे म्हणाले की मुख्यमंत्र्यांना भेटायच्या आधी मी पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं, वरिष्ठ पदाधिकारी किंवा जिल्हा, तसं काही तुम्हाला फोन होता का मी मुख्यमंत्र्यांना भेटणार किंवा काय?
नाही, असं नाही, पण असं ऐकायला आलं की धर्माधिकारीकडे कार्यकर्ते तर सर्वांनाच आमंत्रण होतं.
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे असं तुम्हाला सांगितलं होतं का त्यांनी?
आज आत्ताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकण्यात आले.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. अरे भडवा आहे, भडवा आहे, Sudhakar Badgujar भडवा आहे.
आताच आमच्या सहसंपर्क प्रमुखांना फोन आलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.